तद्वत अखिल आगरी समाज परिषद या अनुषंगाने केलेले कार्य लोकांसमोर सुद्धा गेले पाहिजे आणि या भावनेने आजची ही बैठक घेण्यात आली. या बैठकीसंबंधात सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना वेळोवेळी फोन करून विश्वासात घेऊन आम्ही ही बैठक आयोजित केली होती. आज दि.बा पाटील नामकरण संबंधी जी कृती समिती आहे ती 2021मध्ये पहिल्यांदा आम्ही खारेगाव येथे अमित गार्डन या ठिकाणी आम्ही बैठक घेतली. त्या बैठकीला आदरणीय खासदार तत्कालीन कपिल पाटील साहेब, जय म्हात्रे साहेब, जगन्नाथ पाटील साहेब इत्यादी मान्यवर उपस्थित होते आणि तिथेच प्रारंभ केला की दिबा पाटलांच्या नामकरणासंदर्भात, विमानतळाच्या नामकरणासंदर्भात आपण पुनश्च एकदा बैठक जासई त्यांच्या मूळ गावी घ्यावी अशा प्रकारचे ठरवण्यात आलं आणि जासईला देखील बैठक घेण्यात आली. जासईला बैठक घेतल्यानंतर त्याच्यानंतर 3 फेब्रुवारी असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा एक 3 दिवसांनी बैठक घ्यायची आणि त्यावेळेस सर्व पक्षीय नेतेगण त्या बैठकीला उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाचे होते, शिवसेनेचे दोन आहेत, दोन्ही ह्याच्यातले होते, नवनिर्माण सेनेचे होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, काँग्रेसची सर्व मंडळी होती. अशा उपस्थितीमध्ये सर्वांमते Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ लोकनेते दि.बा पाटील कृती नामकरण समिती स्थापन करण्यात आली आणि त्याचा सर्वांना पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी माझं नाव संबोधित गेलं. आपण त्यानंतर वेळोवेळी कार्यक्रम घेत राहिलो, कार्यक्रमाच्या दिशेने वाटचाल करत राहिलो आणि विशेष म्हणजे दशरथ भगत इथे नाही आहेत. वेळोवेळी कार्यक्रम देत असताना नियोजनासंदर्भात आम्ही काही कार्यक्रम देतो राहिलो, मग त्यात मानव साखळी असेल, मशाल मोर्चा असेल, यानंतर आपला सिडको घेराव असेल, विविध कार्यक्रम आपण घेतले गेले आणि त्या अनुषंगाने सरकारला नामकरण दिबा पाटलांना, लोकनेते दिबा पाटलांच्या नामकरणासंबंधी विचार करणं भाग पडलं. सरकार अल्पमतात आल्यासारखं झालं आणि उद्धवजी ठाकरे साहेबांना सुभाषजी भोईर, बबनशेठ पाटील यांनी जाऊन सांगितलं की साहेब तुम्ही कमीत कमी आत्ता या क्षणी तरी दिबांचं नाव द्या, कारण समाजामध्ये आम्हाला पुन्हा उभं राहायचं आहे. त्यांचा आदर राखून त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला गेला की या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देणार. परंतु तो ठराव कायदेशीर मसुदा होईल किंवा काय याबाबत तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याच्यावर एक निर्णय घेतला की हाच ठराव दोन्ही सभागृहात मंजूर होणे आवश्यक आहे.
आणि म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे साहेब अध्यक्ष असताना तो ठराव दोन्ही सभागृहात आणला, मंजूर केला आणि मग राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठवला. केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतरसुद्धा आम्ही सातत्याने पाठपुरावा केला. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील त्या ठिकाणी आम्ही भेटलो. त्यांनी सांगितले की राज्य सरकारकडनं एकदा ठराव मंजूर झाल्यानंतर केंद्र सरकार तो ठराव निश्चित मंजूर करेल असा मला स्वतःला विश्वास आहे. कारण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये राज्य सरकारने केलेला ठराव कधीही केंद्र सरकार नामंजूर करत नाही. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा आणि थोडं संयम ठेवा. यानंतर आम्ही तत्कालीन असलेले वाहतूक मंत्री सिंधिया साहेब त्यांनाही भेटलो, किंवा दोन वेळा भेटलो कपिल पाटलांच्या बरोबरीने, आणि त्यांनीही सांगितलं की या ठरावासंबंधी एकच ठिकाण नाव आलेलं, त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होत नाही. पुनश्च आता नवनिर्वाचित जे मंत्रीगण आले, राज्यमंत्री मोहोळ साहेब आणि कॅबिनेट मंत्री यांच्याशी देखील आमची चर्चा झाली आणि त्यांनीही सांगितलं की एकच ठराव आहे. प्रश्न निर्माण आता तिथं असा उपस्थित होतोय, विमानतळाचं काम फार मोठ्या आता घाईने सुरू झालेलं आहे आणि काही प्रमाणात नोकर भरतीसुद्धा सुरू झालेली आहे असं आम्हाला समजलं. जर ही नोकर भरती सुरू असेल, तिथल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळत असेल तर आनंदाची गोष्ट आहे, स्वागताची गोष्ट आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्हा असो, रायगड जिल्ह्यामध्ये अन्य जर काय त्यासंबंधी जॉब असतील तर त्या लोकांनासुद्धा कुठेतरी तिथे नोकऱ्यांचा सामावून घेणं आवश्यक आहे. भूमिपुत्रांना याचंही देखील या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी विचार करणे आवश्यक आहे. आणि मग जसं नवे मुंबई विमानतळाच्या संदर्भात जशी पॅरल कमिटी आहे तशी इथे एखादी पॅरल कमिटी स्थापन करणं आवश्यक आहे की जेणे पॅरल कमिटीच्याद्वारे या ठिकाणी स्थानिक जे ज्यांचे भूमिपुत्र जे प्रकल्प असतात त्यांना तर त्या प्राधान्य दिलंच पाहिजे, प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. अन्यसुद्धा लोकांना त्या त्या ठिकाणी जर जॉब मिळत असेल तर त्याचाही त्या ठिकाणी विचार होणे आवश्यक आहे. हा या ठिकाणचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण पुनश्च ही समिती कुठेतरी स्वस्थ का बसली हा प्रश्नचिन्ह जो होता त्या संदर्भात आजच्या या संबंधी आपले समाजाचे मंत्री झालेले आहेत. अनेकांची फोन आले की साहेब आपल्याच परिषदेचे तर्फे आपल्या मंत्र्यांचं स्वागत होणं आवश्यक आहे. आणि आम्ही देखील या ठिकाणी कार्यकारी निर्णय घेतला होता की आपण या आगरी समाज परिषद आणि Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समिती या विद्यमाने आपण या ठिकाणी आपण सत्कार आयोजित करायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनात आजच्या या मंत्री महोदय आदरणीय नाईक साहेब हे आपले मंत्री, कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांचा या ठिकाणी आदर सत्कार करण्याचं आज नियोजन केलेलं आहे. तसेच आपल्या समाजाचे अनेक आमदार निवडून आलेले आहेत, या सर्वांचा देखील या ठिकाणी सत्कार होणे आवश्यक आहे. आणि या सत्कारासंदर्भात सर्वांना निमंत्रण दिलेले आहे. सर्वांना या ठिकाणी निमंत्रण देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशा प्रकारचं आग्रहाचं निमंत्रण आहे दिलेलं आहे. प्रत्येक आमचा कार्यकर्ता त्यांच्या घरोघरी जाऊन निमंत्रण दिलेलं आहे. असे नाही की कोणाला व्हॉट्सअपवर टाकलं, प्रत्यक्ष जाऊन त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे. मला या ठिकाणी एक निश्चित प्रश्न उपस्थित होतोय.
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ संबंधी आणि दिबा पाटलांची सहानुभूती असेल तर या प्रश्नासंबंधात नवनिर्वाचित आमदार आणि विद्यमान खासदार काय प्रश्न पुढे भविष्यात काय दिशा देणार हे आम्हाला ऐकून घ्यायचं होतं. आज या ठिकाणी आदरणीय मंदाताई म्हात्रे उपस्थित आहेत, ते आमदार आहेत, परंतु इतकंसुद्धा आमदारांनी इथे उपस्थित राहणं आवश्यक होतं. आणि म्हणून आमची स्वतःची आमची इच्छा अशी झालेली आहे की जर काय पॅरल बॉडी निमायचा असेल तर संजीव नाईकांसारखा एक अतिशय जाणकार उच्च विचाराचा दिल्लीच्यापर्यंत त्याची पोहोच आहे, तर अशा प्रकारचा पॅरल बॉडी म्हणून नेमताना त्यांचा अध्यक्ष म्हणून करावं आणि इतर जे आमदार आहेत त्यांना त्या कमिटीने घ्यावं, अशा प्रकारची सूचना देखील मी या ठिकाणी आज मांडत आहे. कारण शेवटी लोकांना न्याय मिळाला पाहिजे. तिथले स्थानिक आमदार प्रशांतजी असो किंवा वालदी असो त्यांनाही त्या ठिकाणी निश्चित घेतलं पाहिजे. परंतु हे घेत असताना सर्व पक्षीय ही समिती आहे, त्या सर्व पक्षीय समितीचा तिथे आदर राखला पाहिजे. 17 तारखेनंतर होणाऱ्या जर त्या ठिकाणी बाहेरून येणार कोणी जर ठेकेदार असतील तर आमच्या स्थानिक ठेकेदारांना तुम्ही कामे द्या, त्या ठिकाणी आमचे लोक आमच्या लोकांना कामं देतील असाही आम्हाला स्वतःला विश्वास वाटतो. आणि म्हणून विमानतळाच्या संबंधात नामकरणचा हा प्रश्न तर नक्की महत्त्वाचा आहे. पुन्हा एकदा स्वतः विश्वास घेऊन नामकरणासंदर्भात पुन्हा एक बैठक घेणं आवश्यक आहे, कारण कुठेतरी ही ज्योत धगधगत राहिली पाहिजे. कारण नाही राहिली तर लोक म्हणते सुस्त होतील आणि मग पुढे काय विचार झाला तर त्याला आम्ही आमच्या पायावर धोंडा मारल्यासारखं होईल असं मला वाटतंय. आणि म्हणून या भावनेने केलं. आता अखिल आगरी समाज परिषद म्हणजे या ठिकाणी निश्चितपणे अखिल आगरी समाज परिषदेने अनेक गोष्टी केलेल्या आहेत. मग खजरे समिती असो, भाटिया समिती असो, यासमोर देखील OBCची बाजू परखडपणे मांडलेली आहे. उच्च न्यायालयात आम्ही गेलो, या ठिकाणी उच्च न्यायालयात जात असताना अखिल आगरी समाज परिषद, त्या ठिकाणी असलेलं माळी समाज संघटना, धनगर समाज, कुणबी समाज संघटना, हे 4-5 समाजाचे लोक आम्ही उच्च न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालय गेलो आणि सर्वोच्च न्यायालय देखील आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे आमच्या बाजूने कौल घेतला गेला आहे. मला अभिमान वाटतो की अखिल आगरी समाज परिषद सातत्याने OBCसाठी सातत्याने कार्यरत आहे. अशा वेळी या पार्श्वभूमीवर आजचा हा सत्कार समारोह आयोजित केलेला आहे. मला स्वतःला विश्वास वाटतो की केव्हा तरी काही गोष्टी नकळत आमच्या घडल्या, चूक घडल्या असेल तरी दुरुस्त आम्हाला करता येते, पण निदर्शन आणणं नक्की गरजेचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी आजच्या ह्या सत्कार समारंभाने आदरणीय माझे आमदार जी साहेब आले त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो, योगेशजी पाटील. मित्र, या ठिकाणी आपण ह्या संपूर्ण कार्यक्रमासंबंधी उपस्थित आहात त्याबद्दल मी सन्माननीय व्यासपीठात बोलली आदरणीय जय म्हात्रे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. जय म्हात्रे साहेब आहेत, तसेच दिवांचे चिरंजीव आहेत, आमचे एक धडाडीचे आक्रमक ज्यांना खूप मोठा त्रास झाला आपल्या ह्या आंदोलनाचा जे आक्रमक सातत्याने राहिले, लोकांसमोर राहिले आणि धगधगत्या तोफेसारखे जे विचार मांडत राहिले आणि म्हणून त्यांना खूप त्रास झाला. त्यांना तडीपारापासून नोटीस भरल्या. असे आमचे या पनवेल महानगरपालिकेचे उपाध्यक्ष जगदीशजी गायकवाड सुद्धा उपस्थित आहेत. हे महेंद्रजी घरत आज ते खऱ्या अर्थानं दुसऱ्या कामाला निघाले होते, परंतु त्यांनी आमचं फोन गेल्याबरोबर सांगितलं ठीक आहे, 12 वाजेपर्यंत तुम्हाला इथे जाणं गरजेचं आहे, परंतु ते कार्यक्रम सोडून देखील त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहिले, कारण त्यांच्या भावना त्या याच्या मागे आहे, निश्चितपणे दिबांच्या मागे आहे. अशा प्रकारचं कार्य असणाऱ्या ह्या संपूर्ण या कार्यक्रमानिमित्त आज या नवनिर्वाचित आणि माझे खासदारांचं, मंत्री महोदयांचं सत्कार समारंभ देखील आहे आणि या ठिकाणी दि.बा पाटील योद्धा पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन मिळावं, उत्तेजन मिळावं यामागची भावना आहे. भविष्यात आपण ज्यावेळेला पुनश्च आपण एखादा आंदोलन घेऊ, त्या आंदोलनाचं देखील ते एक धगधगतं असा प्रभाव पुन्हा सुरू झाला पाहिजे, कारण शेवटी सरकार आपल्याला घरी बसून देणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला थोडंफार संघर्ष पण करावा लागेल. आणि म्हणून ह्या साऱ्या गोष्टीचा विचार विनिमय करण्यासाठी पुन्हा पुन्हा एखादा नवीन कार्यक्रम घेण्यासाठी एक स्वतंत्र बैठक घेऊ, कारण आजचा हा सत्कार समारंभ आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं कार्यक्रमाची दिशा सुद्धा जर मिळाली तर मला निश्चित आनंद आहे. मला स्वतःला अभिमान आहे की आदरणीय मंत्री महोदय नेहमीच पुनश्च करतात की कुठल्याही परिस्थितीत दिबा पाटलांचं नाव लागेल याबद्दल विचार याबद्दल जुमत नाही. तसेच आमचे रामशेठ ठाकूर सांगतात ते नाही लागलं तर मला परिवर्तनाचा विचार करावा लागेल. अशा प्रकारचं स्पष्ट त्यांचं मत जे आहे की कोणत्याही गोष्टी काही हो, पण दिबांचं नाव लागलं तर मी सहन करणार नाही, अशा प्रकारचे त्यांचे विचार आहेत. अशा प्रकारची आपली सगळी मंडळी आपल्या पाठीशी पंडे कमी उभं आहे. विशेषतः कल्याण, भिवंडी या परिसरातून, नव्या मुंबईतून मोठ्या प्रमाणात पनवेलवरून या ठिकाणी असलेला सगळा समाज, पालघरपर्यंत असलेला हा समाज आपल्या संपूर्ण सातत्याने पाठीशी आपल्या उभा आहे. मी त्या सर्वांचं स्वागत करतो. व्यासपीठावर आमचे जे.डी. तांडेल जे आहेत हे सातत्याने आपल्या कार्यक्रमाचं नियोजन करत असतात, दीपकजी महाजन नियोजन करतात, त्यांचेही मनापासून आभार. दीपक पाटील आणि आमचे या ठिकाणी त्यांनी अतिशय मेहनत घेतली या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासंबंधी, मला त्यांचा अभिमान वाटतो. आणि म्हणून या ठिकाणी मला असं एक आनंद वाटतो की माणसं किती आली पण भावनातली जी काय हे महत्त्वाचं आहे. जसं गांधीजी मिठा सत्याग्रह सुरू करताना 50 लोक होतं, ज्या विचारपत्र दिले तर 5 नाही 50 लाख आणि 5 कोटी झाले. आणि म्हणून दीपकजी पाटील आपण जरा व्यासपीठावर यावं, या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात.